नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो फोर टक्स ब्लाऊज आहे तो अतिशय कमी वेळेमध्ये, स्पीडमध्ये आणि व्यवस्थित फिनिशिंग सहित कसा शिवायचा ते सविस्तर मी या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यासाठी हे ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे आणि हा साधा ब्लाऊज आहे, याचं कटिंग मी करून घेतलेलं आहे. याच्यासाठी लागणारे सगळे लहान मोठे छोटे पार्ट सगळे एकत्र कटिंग करून घेतलेले आहेत या ठिकाणी, कारण कटिंग करताना आपल्याकडून जर काही विसरलं तर पुन्हा आपल्याला एखादा क्रॉसपट्टीचा समज कपडा कमी पडला आणि तो हवा असेल तर शोधण्यामध्ये आपला वेळ जातो. तर कटिंग करतानाच आपल्याला जे जे पार्ट हवे आहेत ते आपण या ठिकाणी कटिंग करून घेणं फार गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना वेळ जास्त लागत नाही. तर बघा इथे मी फोर टक्सचे ह्या ज्या खुणा होत्या तर त्या लगेचच करून घेतलेल्या आहेत दोन्ही पार्टला आणि इथे बघा नॉचही टाकलेले आहेत. स्टार्टिंगला बघा छोटेसे नॉच आहेत. हा जो टक्स आहे पाव इंचाचा मी इथे दिलेला आहे. त्यानंतर हा जो टक्स आहे तो अर्धा इंचाचा देणार आहे. फक्त एकच टक्स आहे शोल्डरच्या खालचा, तो अर्धा इंचाचा असतो आणि बाकीचे राहिलेले तीनही टक्स मी पाव पाव इंचाचे देते. आणि इथे पाव इंचाचा टक्स देताना थोडासा तिरका द्यायचा बघा या पद्धतीने, म्हणजे पाव इंच स्टार्टिंगला घ्यायचं आणि स्टी शेवटला आपलं एकदम कमी झालं पाहिजे. काही लोक काय करतात की डायरेक्ट इथून तिथून पाव इंचाची टीप देतात, तसं न करता आपण पाठीचा टक्स जसं तिरका देतो त्या पद्धतीने द्यायचं. बघा याचा लुक किती सुंदर आलेला आहे. तर पहा या ठिकाणी आता मी दुसऱ्याही साईडच्या इथे टिपा टाकून घेत आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा इथे कंटिन्यू व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माझं जे कटिंग आहे सॉरी स्टिचिंग आहे तुमच्या लक्षात येईल आणि ब्लाऊजचा लुकही किती सुंदर येत आहे बघा. कमी वेळेमध्ये या पद्धतीने तुम्ही ही ब्लाऊज शिवून पाहू शकता. तर बघा इथे आपल्याला फ्रंटचा जो फोर टक्सचा भाग आहे तो रेडी झालेला आहे. आता आपण याला क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत. तर मी इथे क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. बघा इथे क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे आपल्याला. तर मी इथे या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून घेत आहे, एक एक करून दोन्ही क्रॉसपट्ट्या. आणि मैत्रिणींनो, आपलं काम फास्ट व्हावा यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, तर काम फास्ट होताना मी एका भागाची क्रॉसपट्टी जोडली तर लगेचच याला कटिंग करून घेत नाही, लगेच दुसरी क्रॉसपट्टी इथे जोडायची आहे आणि त्यानंतर कटिंग करायचं आहे. एकसारखे जे दोन पार्ट आहेत ते एकत्र जोडायचे आणि त्यानंतर बघा या पद्धतीने कटिंग करून मी क्रॉसपट्टी फोल्ड करून जोडून घेतलेली आहे. या पद्धतीने इथे मी अशी क्रॉसपट्टी फोल्ड करून घेत आहे. दोन्ही साईडच्या बघा मी लगेचच इथे कट कटिंग करून घेत आहे. दोन्हीही एकत्र कटिंग केलं म्हणजे आपलं दोन वेळेस कातर घ्यायचं वाचतं. तर आपण प्रत्येक वेळेस जर दोन्ही वेळेस कातर हातात घेतली म्हणजे तर काय होतं की दोन वेळेस आपली कातर हातात घ्यावी लागते आणि दोन वेळेस आपल्याला तितकाच वेळ जास्त लागतो. त्यामुळे आपण एकदाच काम करायचं.
कुठलंही काम करताना आपल्याला स्पीड यावं त्यासाठी कसं करायचं ते इथे मी तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. तर बघा आता फ्रंट पार्ट रेडी आहे. इथे बटन पट्ट्या जोडून घेणार आहे. बटन पट्ट्यासाठी छोटे छोटे दोन तुकडे होते ते एकमेकांना जोडून काचपट्टी इथे मी बनवलेली आहे. बघा काचपट्टी जी आहे एक साईडला मी फोल्ड करत आहे, म्हणजे इथे छोटी पट्टी आहे, ही छोटी पट्टी लागते आणि बटन पट्टी जी असते तर ती मोठी असते. तर बघा इथेही गळ्यामधला निघलेला जो भाग आहे तो मी मधून कट केलेला आहे, एकमेकांना जोडायचा. आता तो लांब झालेला आहे. इथे आपल्याला डबल पट्टी असेल तरी चालतं, हुक जर लावायचे असतील तर डबल पट्टी लागते आणि काच जर सॉरी गुंडी जर असेल तर मग इथे सिंगल पट्टी असेल तरीही चालतं. तर बघा इथे तीनच्या पॉईंटने मी टिप टाकून घेत आहे. दुसऱ्याही भागावरती आतल्या साईडला ठेवून इथेही आपल्याला तीनच्या पॉईंटची टिप टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे तीनच्या पॉईंटची टिप टाकत आहे. वर एक्स्ट्रा आलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे. त्यानंतर इथे दोन्ही साईड जे बटन पट्टे आपण लावलेले आहेत तर याच्यावरती दाबटीप टाकून द्यायची आहे. दाबटीप टाकताना बटन पट्टी जोडलेल्या भागाकडे दाबटीप टाकणं फार गरजेचं आहे. तर इथे बटन पट्टी मी जोडलेली आहे, दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता ही काचपट्टी पूर्ण आतल्या साईडला मी फोल्ड करून एका कडेला टीप टाकून घेत आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही माझं पाहून घ्या की मी कुठे वेळ वाया न जाऊ देता इथे स्टिचिंग पूर्ण करत आहे. तर बघा दुसऱ्याही साईडची पट्टी वरच्या साईडला फोल्ड केलेली आहे मी, आतल्या साईडला नाही. आणि इथे गुंडी लावायला आपल्याला भरपूर जागा पुरेपूर इथे मिळालेली आहे. बघा तर इथे बघा बटन पट्टी चेक करून घ्यायची, लहान मोठी आहे का, तर अजिबात इथे लहान मोठी झालेली नाही. त्यानंतर बघा आता बॅक पार्ट आपण घेणार आहोत. शोल इथे टक्स देणार आहोत. पाठीचे पाठीचे टक्स शोल्डरच्या सेंटरला द्यायचे असतात. तर इथे मी दोन्हीकडे खुणा करण्यापेक्षा नॉच टाकलेले आहेत आणि इथे जे आहे दोन्ही खुणा एकत्र करून घेतलेले आहेत. आता इथे सेंटर सॉरी आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर मी इथे टक्स देऊन घेत आहे. या पद्धतीने इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. बघा इथे मी टक्स देत आहे, तुम्हीही याच पद्धतीने टक्स द्यायचे आणि त्यानंतर पाठीची पट्टी आपल्याला टक्सला सॉरी पाठीला जोडून घ्यायची आहे. टक्स दिल्यानंतर इथे बघा आता तीनच्या पॉईंटने मी इथे टक्स दिलेले आहेत. त्यानंतर बटन पट्टी एक साईडला फोल्ड करून दाबटीप टाकून घेऊयात. तर बघा इथे मी दाबटीप टाकायला सुरुवात केलेली आहे. माझी इथे दाबटीपही तयार झालेली आहे. बघा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता ही जी पट्टी आहे पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करून इथे मी एक टीप टाकून घेणार आहे. बघा इथे तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हात शिलाई करा आणि जर तुम्ही हात शिलाई करत नसाल तर टीप असली तरीही चालतं. आता हे फ्रंट आणि बॅक दोन्हीही एकमेकांवरती असे उलटे ठेवायचे आहेत, म्हणजे उलटा भाग एकमेकांकडे आला पाहिजे, उलटा साईड भाग जो आहे तो ऑपोजिट साईडला गेला पाहिजे. या पद्धतीने मी इथे ठेवून घेतलेले आहेत आणि शोल्डर चारच्या पॉईंटने दोन दोन टिप टाकून जोडून घेतलेला आहे.
पहा इथे शोल्डर चारच्या पॉईंटने मी दोन दोन टिप टाकून जोडलेला आहे. आता त्यानंतर इथे गोटपट्टे आपल्याला जोडायचे आहेत. जे काम करायचं आहे ते त्याच टायमिंगला करायचं, कुठलंही काम मागे पुढे करू नका, कारण अगोदर शोल्डर जोडा, नंतर बटनपट्टी जोडा, नंतर गळा चेक करा, असे चुकीची कामे करायचे नाहीत. तर जे ज्यावेळेस आता शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला गोट देणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण इथे गोटाची पट्टी तयार करायची आहे. गोटाची पट्टी तयार झाल्यानंतर गोट लगेचच टाकून घ्यायचा आणि गोट रेडी झाल्यानंतर आपल्या स्लीव्हसाठी स्लीव्ज रेडी करून घ्यायच्या आणि स्लीव्ज जोडून घ्यायच्या. त्यानंतर आपलं फिटिंग असं सिरियल लाईननी एक काम केलं तर व्यवस्थित काम होतात, मागे पुढे कुठलेही कामे करू नका. तर बघा इथे अर्धा इंच कपडा मी इथे फोल्ड करून जोडत आहे आणि दोनच्या पॉईंटने इथे गोटपट्टी जोडणार आहे मी. दोनच्या पॉईंटने जोडली तर अजिबात कुठे कमी जास्त करण्याची गरज पडत नाही आणि गोटही एकदम व्यवस्थित येतो. तर बघा इथे मी अर्धा इंचाचा कपडा शिल्लक ठेवून कटिंग करून घेत आहे. त्यानंतर इथे नॉच टाकून घेत आहे. दोन दोन इंचाच्या अंतरावरती छोटे छोटे नॉच टाकायचे आहेत. तर इथे आपले पूर्ण नॉच टाकून झालेले आहेत. फक्त माझ्या व्हिडिओमध्ये मी फ्रंटला दाखवलेलं आहे, पण पूर्ण गळ्यावरती आपल्याला इथे नॉच टाकून घ्यायचे आहेत. आता नॉच जर झाले आहे असतील तर आपण इथे लगेचच आपण इथे लगेचच गोट तयार करून घेणार आहोत. तर बघा इथे आपला गोट मी तयार करून घेत आहे आणि गोट जरी आपण देत असलो तर गोट हे सगळ्या ब्लाऊजमधलं सगळ्यात मेन काम आहे, कारण गोट हे खूप चांगला आला तरच ब्लाऊजला फिनिशिंग छान दिसते आणि जर गोट आपला चांगला नाही आला तर ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग इथे खराब होऊन जाते. त्यासाठी गोट फार प्रॅक्टिस करून आणि व्यवस्थित येईल याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. तर बघा इथे माझा गोट पूर्ण झालेला आहे. गोटचं फिनिशिंगही बघा आणि कापडही माझं जाड होतं. बघा या कापड जे आहे त्याच कापडाचा मी गोट दिलेला आहे. तर बघा इथे एक साईडला काठ नाही येत या बाहीला, तर काठ नसतील तर अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा आहे. तर इथे काठ नसल्यामुळे दोन्ही मी काप कपडे अर्धा इंच फोल्ड केलेले आहेत. बऱ्याच वेळेस काय होतं, डिझाईन व्यवस्थित येण्यासाठी विदाऊट काठांचं आपल्याला घ्यावं लागतं. तर इथे डिझाईन व्यवस्थित येण्यासाठी मी विदाऊट काठांचं घेतलेलं आहे. आता बघा हे एक इंच फोल्ड करून मी कटिंग करून घेत आहे याचं. आता दोन्ही स्लीव्ज आपल्या रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर स्लीव्ज मी जोडणार आहे एक एक करून. तर बघा इथे स्लीव्ज घ्यायची, उलटी सुलटी चेक करायची आणि त्यानंतर सेंटरवरून आपल्याला स्लीव्ज जोडायची आहे. स्लीव्ज जोडताना जास्त ओढायची नाही, ताणायची नाही. इथे स्लीव्जचा कपडा माझ्याकडून थोडा कमी घेण्यात आला होता, कारण कापड मला पूर्ण पूर्ण पुरवायचं होतं ब्लाऊजला, त्यामुळे ते स्लीव्जचा कपडा जो आहे तर मी शिलाई मार्जिन याच्यासाठी दीड इंच घेतलेली होती. आपण नेहमी दोन इंचाचं शिलाई मार्जिन घेतो. तर इथे कमरेला मी दोन इंचाचं घेतलेलं आहे आणि बाहीला जे आहे तर ते दीड इंचाचं घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं बाही अर्धा इंच कमी पडत आहे बघा.
कधी कधी आपल्याला ॲडजस्टही करावं लागतं, पण अशा वेळेस काय होतं की बऱ्याच वेळेस फिटिंगला कपडा कमी पडतो. याच्यासाठी दोन इंच शिलाई मार्जिन घेणं फार गरजेचं आहे. माझी खूप प्रॅक्टिस झालेली असल्यामुळे मी दीड इंच घेतलं तरी मला थोडंफार बऱ्यापैकी समजतं. बघा आता दोन्ही स्लीव जोडल्यानंतर आपल्याला इथे बॉक्स फिटिंग करायची आहे. तर बॉक्स फिटिंग करण्यासाठी इथे एक्स्ट्राचा भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे. अर्धा अर्धा इंच उरलेला सेंटर काढायचा आहे आणि सेंटरवरती सेंटर खून करून इथे बरोबर अर्ध करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा इंच सोडूनच टीप टाकलेली आहे, कारण अर्धा इंच हे एक्स्ट्रा कपडा आपल्याला घ्यायचा नाही, हाही मी बाजूला काढून घेत आहे. त्यानंतर कपडा उलटा करायचा आणि त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे मी दाबटीप टाकून घ्यायच घेणार आहे. आता दुसऱ्याही साईडचं त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरतीही लगेच आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजू इथे तयार होतात आपल्या. तर बघा मी दाबटीप टाकून इथे ही बाजूही तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर जे मापाचं ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपण कमरेचं माप काढायचं आहे. इथे मी मापाच्या ब्लाऊजवरून कमरेचं माप या पद्धतीने काढते आणि जो उरलेला भाग आहे त्याचा चौथा भाग काढून त्याचं आपलं फिटिंगचं माप काढायचं आहे. बघा इथे चौथा भाग काढलेला आहे आणि त्यानुसार मी फिटिंगचे मापही चेक केलेली आहेत. तर फिटिंग येत आहे इथे दीडला एक रेष कमी या पद्धतीने, कारण साडेपाच चौथा भाग आलेला होता, सॉरी उरलेला भाग जो होता तो साडेपाच होता, तर त्याचा चौथा भाग जो आहे दीडला एक रेष कमी येतो. आता इथे दंडघेर आणि बगल चेक करून लगेचच खुणा करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला फिटिंग करायला पूर्ण तयार होतं इथे फिटिंगची जागा. तर बघा इथे मी पूर्ण इथे व्यवस्थित मापे टाकून घेतलेली आहेत आणि दोन्ही साईडची मापे मी काढून घेतलेली आहेत. बघा इथे या एक दोन तीन खुणा केलेल्या आहेत. आता इथे फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. सुरुवातीला फिटिंग करताना कुठलीही टीप मारताना शक्यतो लॉक करून घेणं फार गरजेचं आहे. स्टार्टिंगला आणि एंडला लॉक करणं खूपच गरजेचं आहे. तर बघा इथे मी लॉक करून घेऊन टीप टाकून घेतलेली आहे. याही साईडची मी आता टीप टाकून घेत आहे. दोन्ही साईडच्या टीप आपल्या रेडी झाल्या, म्हणजे आपली फिटिंग तयार झाली. पण फिटिंग करताना मी एक एक टिपावरती तुम्हाला दाखवलेलं आहे, पण आपल्याला रेग्युलरमध्ये फिटिंग करताना चार टिपा टाकणं गरजेचं आहे. तर बघा इथे माझा ब्लाऊज पूर्णपणे रेडी आहे. गळ्याचा आकारही किती व्यवस्थित आलेला आहे. छोटा गळा असला तरी हे आकार व्यवस्थित येणं गरजेचं असतं. बघा इथे लुक किती सुंदर आलेला आहे. इथे बघा चारही टिपा एकदम सरळ लाईनमध्ये आलेल्या आहेत. दोन्ही साईडच्या टिपा सेम आलेल्या आहेत, कमी जास्त कुठे झालं नाही. आणि फोर टक्सचा लुकही बघा किती छान आलेला आहे. बॅक साईडही बघू शकता तुम्ही किती सुंदर इथे फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. स्पीडमध्ये शिवला तरी फिनिशिंग येणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.